नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, दिव्यांग अनुदान वाढ ही झालेली आहे. नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये हा जो प्रस्ताव आहे हा मांडण्यात आला होता आणि या प्रस्तावावर विविध असे योजना उपाययोजना करण्याच्या संबंधीसुद्धा जो प्रस्ताव त्या ठिकाणी मांडण्यात आला होता की बाबा दिव्यांगांना वर्गवारीनुसार टक्केवारीनुसार त्यांना अनुदान वाढ ही केली पाहिजे, अशा प्रकारचा प्रस्तावसुद्धा त्या ठिकाणी ठेवण्यात आला होता. परंतु सरसकटच सर्व दिव्यांगांना एकच अनुदान वाढ करण्यात आलेली आहे आणि हा जो निर्णय आहे हा स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे, म्हणजे यांच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. तर सर्व दिव्यांग बांधवांना एक पंचवीसशे रुपये अशा प्रकारची जी अनुदान वाढ आहे ही झालेली आहे आणि हा निर्णय आता पारितसुद्धा झालेला, प्रस्ताव पारित झालेला, निर्णय घेण्यात आलेला, म्हणजे ठोस निर्णय झालेला आहे. आणि आता अशातच सर्व दिव्यांग बांधवांची नजर आता ही वाढीव अनुदान आम्हाला कधी मिळणार, कोणत्या महिन्यापासून मिळणार याकडे लक्ष लागलेलं आहे त्यांचं. आता बघा, हे जे वाढीव अनुदान आहे हे तुम्हाला केव्हा भेटणार हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार किंवा जाणून घेण्याचा प्रयत्नसुद्धा करणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमकं अनुदान वाढ ही तुम्हाला कोणत्या महिन्यापासून मिळायला पाहिजे. बघा, अनुदान वाढ झालेली आहे. पावसाळी अधिवेशनामध्येच याचा प्रस्ताव मांडण्यात आला होता आणि अनुदान वाढ ही सर्व जे काही दिव्यांग बांधव आहेत सर्व प्रकार त्यामध्ये येत आहेत, ज्यामध्ये काही अंध असतील किंवा काही जे पंगू असतील, ज्यामध्ये की कमरे खालच्या खालील जे भाग आहे तो त्यांचं काम करत नाही, किंवा मग इतरही हात वगैरे आणि बोलता येत नसेल, मूकबधीर असतील, मतिमंद, अशा प्रकारातले जे काही दिव्यांग बांधव आहेत किंवा मग महिला आहेत, या सर्वांसाठीच ही अनुदानवाढ झालेली आहे. तर आता सर्वांनी या अनुदानवाढीचा लाभ घेण्यासाठी एक महत्त्वाचं जे कागदपत्र असते ते तुम्हाला एकतीस जे जुलै आहे त्याच्या अगोदरच तुम्हाला सबमिट करायला लागणार आहे. ते म्हणजे की हयातीचा दाखला. बघा, प्रत्येक वेळेस तुम्हाला हयातीचा जो दाखला आहे हा त्यांना द्यावा लागत असतो. दरवर्षी तुम्हाला हा दाखला सरकारला म्हणजेच की तहसील कार्यालयामध्ये जाऊन तहसीलदार यांना द्यावा लागतो, आपल्या पोर्टलवर तो अपलोड करावा लागतो. तर हा हयातीचा दाखला तुम्हाला आता ही एकतीस तारीख जुलैपर्यंत तुम्हाला शेवटची तारीख आहे, तर या तारखेपर्यंत तुम्ही नक्की नेऊन द्या. तुम्ही नेऊन दिलेला असेल तर मग तुम्हाला नेऊन द्यायची काहीही गरज नाही आहे. ज्यांनी नेऊन दिलेला नाही आहे त्यांनी जरूर जरूर लवकरात लवकर हा दाखला तिथं नेऊन देणे आहे. म्हणजेच की काय आहे की हा जो हयातीचा दाखला आहे यामुळे जे तुमचा निधी आहे तो अटकणार नाही.
जर तुम्ही दाखला दिला नाही तर तुमचं जुलै ऑगस्ट महिन्याचं जे अनुदान आहे ते तुमचं रखडलेलं राहणार आहे, तुम्हाला मिळणार नाही आहे. तर अन-, अनुदान तुम्हाला नियमित हवं असल्यास हा जो दाखला आहे हा तुम्हाला तिथं द्यावाच लागणार आहे. सोबतच उत्पन्नाचा दाखलासुद्धा द्यावा लागतो. तर उत्पन्नाचा दाखला तुम्ही दिलेला असेल तर नंतर मग देण्याची गरज नाही आहे. तर आता आपण बघूया की हा जो अनुदान वाढ आहे हे तुम्हाला कोणत्या महिन्यापासून येऊ शकते. बघा, याची जी एक प्रोसेस असते, आपला, अ, तुम्हाला माहीत असेल की, अ, पावसाळी जे अधिवेशन आहे, अधिवेशनामध्ये हा प्रस्ताव मांडण्यात आला आणि प्रस्ताव पारित झालासुद्धा आणि मुख्यमंत्र्यांकडून यांना शिक्कामोर्तबसुद्धा मिळालेला आहे. म्हणजे हे एकदम पक्कं झालेलं आहे की तुम्हाला आता पंचवीसशे रुपये अनुदान वाढ यापुढे मिळणार आहे. आता नेमकं कोणत्या महिन्यापासून मिळणार हे आपण जाण्याचा, जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, याची एक प्रोसेस असते आणि ही प्रोसेस कशी चालते हे आपण बघणार आहोत. बघा, कुठलाही प्रस्ताव पारित करण्यासाठी सर्वसंमती असणे गरजेचं असते आणि सर्वसंमती झालेली आहे. सर्व, अ, जे विविध जे या खात्यासंबंधीचे जे विविध मंत्री होते त्या मंत्र्यांची सुद्धा बैठका झालेल्या होत्या आणि त्या बैठकानुसारच ही संमती, त्यांच्या संमतीनुसारच ही जी अनुदान वाढ आहे ही करण्यात आलेली आहे. कारण की संपूर्ण बजेटसुद्धा बघावा लागत असतो आणि आपल्या बजेटमध्ये, अ, किती अनुदान वाढ आपण करू शकतो त्या हिशोबानं ही अनुदान वाढ होत असते. तर अशाच प्रकारे आता पंचवीसशे रुपयाची अनुदान वाढ झालेली आहे. आणि बघा, विधानसभेमध्ये जो प्रस्ताव मंजूर झाला असतो त्या प्र-, तो प्रस्ताव मंजूर झाल्यावर शासन निर्णय सामान्यतः काही दिवसापासून ते काही आठवड्यांच्या आत जारी केला जातो. बघा, प्रस्ताव मांडलेला आहे, मांडला होता, त्यावर निर्णय झालेला आहे पक्का की आपण अनुदान वाढ द्यायची आहे. आता आता मंजूर झाल्यावर, तो प्रस्ताव मंजूर झाल्यावर शासन निर्णय येण्यासाठी काही हप्त्यांचा कालावधीसुद्धा लागू शकतो किंवा मग, अ, एका हप्त्यातच येऊ शकतो. कारण की, अ, हा जो आहे आपला हा जो, अ, प्रस्ताव आहे हा खूप मोठा प्रस्ताव नाही आहे की याला शासन निर्णय येण्याला खूप दिवस लागणार असं वाटत नाही आहे. कारण की आपला जो, अ, हा प्रस्ताव आहे हा एकदम, अ, स-, जास्त, अ, किचकट असा प्रस्ताव नव्हता किंवा मग, अ, कायदेशी संबंधित असा काही, अ, हा प्रस्ताव नव्हता. आणि आपला जो प्रस्ताव आहे हा एकदम साधासुधा फक्त अनुदान वाढीचा प्रस्ताव असल्यामुळे याचा जो शासन निर्णय हा लवकर येणे अपेक्षित आहे. तर बघा, अ, पुढे काय आहे इथं, तथापि यात काही गोष्टींचा प्रभाव पडतो, जसं की प्रस्तावाचे स्वरूप, त्याची अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया आणि सरकारी कामकाज. बघा, जे प्रस्तावाचं स्वरूप आहे त्याबद्दल आपण बोललो आहोत की प्रस्ताव आपला जो आहे हा साधासुधा आहे, डायरेक्टली फक्त आपल्याला अनुदान वाढ पाहिजे होती तर ती झालेली आहे. म्हणजे हा आपला जो प्रस्ताव आहे जास्त किचकट नाही आहे, त्यामध्ये काही कठीणता जास्त नाही आहे. त्याचबरोबर अंमल अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया, आता अंमलबजावणी जी प्रक्रिया आहे ही आता कशी होणार, सरकार कशी करणार, कारण की, अ, प्रस्ताव जास्त किचकट नाही आहे तर लवकरात लवकरच याची अंमलबजावणी होणार आहे. त्याचबरोबर आता सरकारी कामकाज म्हणजे सरकारी, अ, कामकाजनुसार प्रस-, शासन निर्णय येण्यासाठी जे सरकारी कामकाज चालतं हे आता कितपत लवकरात लवकर ते काम करतात याकडे सुद्धा एक, अ, पाहायला जाणं, अ, योग्य राहणार आहे. कारण की, अ, सरकारनं जर लवकरात लवकर काम केलं तर आपला जो शासन निर्णय हा सुद्धा आपला येत्या आठवड्यामध्येच येऊ शकतो. तर बघा, जर एखाद्या जो प्रस्ताव आहे त्याचा धोरणात्मक निर्णय किंवा कायद्याशी संबंधित असेल तर शासन निर्णय येण्यास जास्त वेळ लागू शकतो, कारण की अशा प्रस्तावांवर अधिक विचार विनिमय आणि अंमलबजावणीसाठीची तयारी करावी लागते. तर बघा, आपली अंमलबजावणीसाठीची तयारी तयारी आणि विचार विनिमय हे दोन्हीही झालेले आहेत, कारण की आपला जो प्रस्ताव एवढा किचकट नाही आहे, कायद्याशी जास्त संबंधित नाही आहे. तर म्हणून असं वाटत आहे की या एक दोन हप्त्यामध्ये आपला जो शासन निर्णय हा येऊ शकतो. काही प्रस्तावांमध्ये निर्णय तात्काळ होऊ शकतात, तर काहींसाठी नियम आणि प्रक्रिया तयार करणे आवश्यक असते, त्यामुळे शासन निर्णय घेणे येण्यास वेळ लागू शकतो. तर नियम आणि प्रक्रियेची जर आपण विचार केला तर नियम हे आपल्याला माहीत आहे की सरसकट जे अनुदान वाढ आहे ही सर्व दिव्यांग बांधवांना केलेली आहे. सर्व प्रकारातले दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यासाठी सरसकट अनुदान वाढ केलेली आहे. म्हणजे आता आपल्याला जास्तीचे नियमसुद्धा सरकार आपल्याला लावणार नाही आहेत. आणि बघा, त्यानुसारच आपला जो हा अनुदान वाढीचा जो शासन निर्णय हा अपेक्षित आहे की लवकरात लवकर येऊ शकतो. पुढे बघा आणखीन काय लिहिलेलं आहे यामध्ये. सरकारी कामकाजसुद्धा यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सरकारी कामकाज आणि कामकाजाच्या वेळापत्रकाचाही यात मोठा वाटा असतो. सुट्ट्या किंवा मग इतर तांत्रिक अडचणीमुळे निर्णय येण्यास विलंब होऊ शकतो. तर ठीक आहे, तरीही आपला जो विलंब या कारणाने जरी होऊ शकला तरी एखाद हप्ता जास्त वेळ लागेल, परंतु आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. असं समजा एक ते दोन आठवड्यांमध्ये हा जो शासन निर्णय आहे हा आपल्याला येणं अपेक्षित आहे, कारण की आपला जो मुद्दा आहे, आपला जो मागणी आहे ही किंवा जो प्रस्ताव आहे हा खूप मोठा किचकट नाही आहे. जर विधानसभेत एखादा नवीन कायदा मंजूर झाला तर त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी शासन निर्णय जारी केला जातो. हा निर्णय कधीकधी काही दिवसात येतो तर कधीकधी काही आठवड्यात किंवा त्याहून अधिक वेळ लागू शकतो. तर बघा, हा जो शासन निर्णय येणार आहे हा आपला लवकर येणार आहे, कारण की आपला जास्त किचकट काम नाही आहे, तुम्हाला माहीतच असेल. फक्त सरळ सरळ अनुदान वाढ सर्व लाभार्थ्यांना, सर्व जे काही दिव्यांग बांधव आहे त्यांना सरसकट केलेली आहे. सर्व प्रकार त्या दिव्यांगांमधले दिव्यांगांमधले जे काही प्रकार आहेत ते सर्व प्रकारच्या दिव्यांगांना सरसकट अनुदान वाढ केलेली आहे आणि म्हणून आपला हा शासन निर्णय लवकरात लवकर येणं अपेक्षित आहे. तर असं मला असं वैयक्तिक असं वाटत आहे की या दोन आठवड्यांमध्ये आपला शासन निर्णय यायला पाहिजे. जसा शासन निर्णय येणार आपल्या चॅनलवर आपण लवकरात लवकर तो टाकणार आहोत आणि हा शासन निर्णय आल्यावर तुम्हाला लगेचच पुढच्या महिन्यापासून वाढीव अनुदान येणे चालू होणार आहे, म्हणजेच की पंचवीसशे रुपये महिना तुम्हाला येणे चालू होणार आहे. आता बघा, एक दोन हप्त्यांमध्ये हे शासन निर्णय येऊ शकतो, म्हणजेच की असं समजा हा ऑगस्टचा महिना जो आहे हा शासन निर्णय येण्यामध्ये जाणार आहे आणि त्याच्या अगोदरसुद्धा शासन निर्णय येऊ शकतो. ऑगस्टच्या पहिल्या दोन आठवड्यामध्ये सुद्धा हा शासन निर्णय येऊ शकतो आणि त्यानंतर पुढच्या महिन्यापासून तुमचं जे अनुदान वाढ आहे ते तुम्हाला मिळणे सुरू होईल. म्हणजेच की असं सप्टेंबर महिन्यापासून अनुदान वाढीचे जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये येणे सुरू होणार आहे हे असं वाटत आहे. बघा, हा आमचा जो अनुमान आहे, हा जो आम्ही अनुमान लावत आहे हा एक अभ्यास केलेला अनुमान आहे आणि तुम्हाला या अगोदरसुद्धा मी सांगितलेलं होतं की सरकार सर्वांना, सर्वच निराधार बांधवांना सरसकट अनुदान वाढ देणार नाही आहे. जास्तीत जास्त त्यांच्या बोलण्यावरून, त्यांच्या वक्तव्यावरून असं माहीत होतं होत होतं कळत होतं की फक्त दिव्यांग बांधवांनाच ही अनुदान वाढ होणार आहे आणि त्यासंबंधीचे व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला अनुदान वाढीच्या अगोदरच टाकलेले आहेत आणि तेच खरं झालेलं आहे की फक्त सरकारनं अनुदान वाढ जी आहे ही फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांसाठीच केलेली आहे. म्हणजे माझे म्हणणे जे होते ते खरे ठरलेलं आहे. तर तसाच आता हा सुद्धा एक अनुमान आहे आणि हा सुद्धा खरा होतो की काय याकडे आता पाहणं गरजेचं राहणार आहे आणि लवकरच हे आपल्याला माहीत पडणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. हाईप कसं करतात ते तुम्हाला माहीत नसेल तर कमेंट्स बॉक्स जो असतो ज्यामध्ये आपण कमेंट्स करतो, कमेंट्स बॉक्सला थोडंसं राईट साईडकडून लेफ्ट साईडला हलवा, स्लाईड करा आणि नंतर तुम्हाला हाईपचं तिथं बटन दिसेल, त्या हाईपवर क्लिक करा. म्हणजेच त्या हाईपमुळे आमचं जे व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहे. तर भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.